नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 13 जुलै 2025 पासून शनी मीन राशीत वक्री होणार असून कर्क राशीसाठी पुढील 137 दिवस आत्मशोधाचे, श्रद्धा व कर्म सुधारणाचे आणि मानसिक दृढतेचा काळ असणार आहे. शनी आता कर्क राशीच्या नवम स्थानात वक्री जात आहे. हे स्थान आहे धर्म, भाग्य, गुरु, उच्च शिक्षण, आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आत्मविकास. त्यामुळे या काळात कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या श्रद्धा, तत्वज्ञान आणि आध्यात्मिक पातळीवर मोठी परीक्षा द्यावी लागू शकते. तुमच्या आयुष्यातले गुरु, वडीलधारी लोक किंवा मार्गदर्शक यांच्याशी मतभेद संभवतात. धर्मावरील विश्वास टळमळीत होणे किंवा नियतीच्या न्यायाबद्दल अस्वस्थता वाटणे हे वक्री शनीचेच परिणाम आहेत. कर्क राशीचा स्वभाव भावनिक, संवेदनशील आणि काळजी घेणारा असतो, पण या काळात या भावना अधिक तीव्र होऊन निर्णय घेण्यात गोंधळ निर्माण होऊ शकतो. तुम्हाला वाटेल की तुम्ही बरोबर आहात, पण आयुष्य सतत तुमचं परीक्षण करतंय. हेच आहे वक्री शनीचं गूढ. या काळात अचानक प्रवास, शिक्षणात अडथळे, कोर्ट कचेरीचे प्रश्न किंवा धर्म, अध्यात्म, गुरुची कसोटीही संभवते. पण लक्षात ठेवा, नवम स्थानातील शनी वक्री झाल्यावर तो तुमच्या श्रद्धेची चाचणी घेतो आणि फक्त खऱ्या साधकांनाच कृपा देतो. म्हणूनच कर्क राशीने या काळात आत्मपरीक्षण करावं, जुन्या चुका स्वीकाराव्यात आणि त्यातून शिकून पुढे जावं. शनिवारी शनिस्तोत्र, तिळाचा दिवा, अन्नदान, गरजू विद्यार्थ्यांना मदत आणि वृद्धांची सेवा हे तुमच्या भाग्यातील अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. आत्मिक उन्नती हीच या वक्री काळातील खरी मिळकत ठरेल. जे कर्क राशीचे लोक या 137 दिवसात शुद्ध मनाने, संयमाने आणि श्रद्धेने मार्गक्रमण करतील त्यांचं भाग्य शनी स्वतः उजळेल. कारण जेव्हा कर्म शुद्ध असतं तेव्हा भाग्य आपोआपच जवळ येतं. आता केवळ 13 दिवस उरले आहेत या वक्री प्रवासाच्या समाप्तीसाठी आणि या काउंटडाऊनच्या अखेरीस एक नवा अध्याय सुरू होईल. कर्क राशीसाठी ही वेळ आहे भाग्याच्या दाराजवळ उभं राहण्याची, पण त्यासाठी तुमचं मन निर्मळ, आचार पवित्र आणि श्रद्धा अढळ असली पाहिजे. हे होतं कर्क राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.